ICHALKARANJI शहरात असणाऱ्या तारदाळहून नांदणीकडे जात असताना यड्राव येथे तवेरा चालकाचे नियंत्रण सुटून गाडी पलटी होऊन अपघात झाला आणि या अपघातामध्ये एक मयत तर अन्य दहा जण गंभीर जखमी झाले आहेत आणि या अपघाताची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झालेली आहे. शहरातील तारदाळहून नांदणीकडे एका नातेवाईकाच्या घरी जात असताना सदर कुटुंब असलेल्या तवेरा या चारचाकी वाहनाचा चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून भीषण अपघात आज दुपारच्या सुमारास यड्राव गावानजीक झाला आहे. अपघाताच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती आणि या अपघाताची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन येथील नागरिकांच्या सहाय्याने खासगी वाहनातून जखमींना उपचारासाठी I G M हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि हा भीषण अपघात इतका भीषण होता की लालभेग कुलबर्गी वय वर्ष पंचावन्न यांचा जागीच मृत्यू झाला तर लहान मुलांसह अन्य दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. लालभेग कुलबुर्गी हे जागीच ठार झाले असून नियाल सनदी वयवर्ष तीस, आयेशा मुजावर वयवर्ष तीस, हुसेनबी सनदी वयवर्ष पंचेचाळीस, नियाज सनदी वयवर्ष बावीस, सालिया सौदागर वयवर्ष चौदा, जाकिया कुलबर्गी वयवर्ष आठ, जैबा कुलबर्गी वयवर्ष सहा, अलिशा मुजावर वयवर्ष तेरा, असलम मुजावर वयवर्ष नऊ, मोहम्मद अली मुजावर वयवर्ष सात अशी जखमींची नावे आहेत. दरम्यान I G M hospital प्रशासनाने लालबेग कुलबर्गी यांना मयत घोषित केल्यानंतर नातेवाईकांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. तर तीन लहान मुलांसह एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी SANGLI येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी I G M हॉस्पिटलमध्ये येऊन जखमींची माहिती घेतली. Bureau report, S B N Marathi.